नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयाचं उद्घाटन राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते प्रमुख उपस्थिती सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या उपस्थितीत होत आहे. तीन हजार स्क्वेअर फुटामध्ये हे कार्यालय या ठिकाणी घेतलेलं आहे. या कार्यालयामध्ये मीटिंग हॉल असेल किंवा या ठिकाणी जे बँकेचे नागरी पतसंस्थेचे जे पदाधिकारी आहेत त्यांचे डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचं हे कार्यालय आहे. आणि या कार्यालयाच्या ठिकाणी जे आपण सुसज्जपणा म्हणजे कितीही नागरिक या ठिकाणी आले तरी पूर्ण क्षमतेने या ठिकाणी एक सुसज्ज म्हणजे तीन हजार तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील मारुती मंदिर ते लिंब फाटा या रस्त्यादरम्यान पंचवटी कॉलनी श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचं मुख्य कार्यालयाचं उद्घाटन आणि ही कार्यालय एकदम सुसज्जपणे या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि या कार्यालयाचं उद्घाटन राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि कृषी मंत्री दत्तामामा भरणे, सहकार महर्षी बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते होणार आहे. मग या ठिकाणी असणारे हे लॉकर सुविधा असेल, एकदम जबरदस्त लॉकर सुविधा आहे. त्याच धर्तीवर या ठिकाणी हे मुख्य कार्यालय असल्यामुळं ज्या एकूण शाखा आहेत पतसंस्थेच्या, या शाखेचा कारभार या ठिकाणी चालणार आहे. या ठिकाणी जी बैठक हॉल आहे, अशा पद्धतीनं ही भव्य दिव्य कार्यालय झालेलं आहे. तर या ठिकाणी जे संस्थेचे प्रमुख आहेत तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे कार्यक्षम माजी नगरसेवक आणि संस्थेचे पदाधिकारी, काय सांगाल नेमकं?
श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था ही सर्व सभासद, ठेवीदार यांच्या माध्यमातून आजपर्यंत गेली. एम एक्क्याण्णवला स्थापना झाली, तेव्हापासून आम्ही या संस्थेत सर्वजण काम करतात. त्यामध्ये आम्ही दोन हजार सात आठपासून सर्व नवीन कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करत आहोत.
तर नक्कीच मी त्या ठिकाणी दहा वर्ष म्हणून पतसंस्थेचा अध्यक्ष म्हणून काम पाहिलं आहे. राहुलजी पारगे त्यांनी अध्यक्ष म्हणून काम पाहिले. आता शरदांना भोंगाडे हे अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. आत्ता या ठिकाणी पतसंस्थेने स्वतःची इमारत तीन हजार स्क्वेअर फूटची इमारत घेतलेली आहे विकत आणि या ठिकाणी इंटिरियर फर्निचरचा सर्व खर्च केलेला आहे. या ठिकाणी मुख्य कार्यालय म्हणून या ठिकाणी पतसंस्था असणार आहे आणि इथनं देहू, तळेगाव, कामशेत, सोमाटणा या चारही शाखांचं या ठिकाणावरून ऑपरेशन चालणार आहे. आणि सांगायला आनंद वाटतो की श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था ही फक्त व्यावसायिक व्यवहार न करता सामाजिक बांधिलकी म्हणून प्रत्येक वेळेस समाजातील प्रत्येक घटकेत भाग घेते. मग सावित्रीच्या लेकी असतील त्यांना पंचावन्न सायकली ग्रामीण भागातील महिलांना, मुलींना शाळेची पायपीट असती त्या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून दिले. कितीतरी पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थी विद्यार्थिनींना आम्ही शिक्षणवृत्ती दिली आहे पतसंस्थेच्या माध्यमातून. मग आम्ही दीपोत्सवाचा तळेगावमध्ये मोठा भव्यदिव्य कार्यक्रम असतो. डोळसात महाराज मंदिर असेल, बनेश्वर महादेव मंदिर असेल, येथे पाच हजार दिवे लावून दीपोत्सव डोळसा पतसंस्थेच्या माध्यमातून आम्ही नेहमी करत असतो. त्याला तळेगावातील पंधरा ते सतरा हजार नागरिक तळेगावातील त्या ठिकाणी सहभागी होतात. त्यानंतर गणेश तरुण मंडळ व डोळसनाथ पतसंस्था ही त्या ठिकाणी महि महिलांसाठी अथर्व शीर्ष पठणाचा कार्यक्रम गणपतीमध्ये होत असतो. त्या ठिकाणी सुद्धा दोन हजारपेक्षा जास्त महिलांचा सहभाग दरवर्षी त्या ठिकाणी असतो. असे विविध कार्यक्रम आम्ही संस्थेच्या माध्यमातून करत असतो. संस्थेने आज या ठिकाणी पन्नास कोटींच्या ठेवींचा टप्पा पतसंस्थेने गाठलेला आहे. सुमारे या एकतीस सप्टेंबर अखेर दोनशे कोटीची आर्थिक उलाढाल पतसंस्थेने केलेली आहे. आणि मला असं वाटतं मावळ तालुक्यामध्ये ही अग्रगण्य पतसंस्था आहे. भविष्यात नक्की सभासद, ठेवीदार, हितचिंतक, सर्व संचालक मंडळ नक्की भविष्यात आम्ही एक चांगली उंची या ठिकाणी नक्कीच गाठू असं या मला ठिकाणी वाटतं.
राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते या मुख्य कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे आणि प्रमुख उपस्थिती राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत होणार आहे. तर उद्या दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार आपल्या या मुख्य कार्यालयाचं उद्घाटन जे आहे, या उद्घाटन उद्घाटन प्रसंगी कोण कोण उपस्थित राहणार आहे आणि काय तयारी केलेली आहे आणि किती वाजता होणार आहे?
प्रथमतः आपल्या चॅनलमार्फत मी सर्वांना आवाहन करतो की आपण उद्याच्या कार्यक्रमाला बहुसंख्येने उपस्थित राहावं. उद्या मुख्य कार्यालयाच्या उद्घाटनासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, कृषी मंत्री दत्तामामा भरणे, त्याचप्रमाणे आमदार सुनील अण्णा शेळके, बापूसाहेब भेगडे, गणेश तात्या भेगडे, त्यानंतर माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे असे सर्वच तालुक्यातील पदाधिकारी, उमेदवार, नेते आम्ही या ठिकाणी निमंत्रित केलेले असून सर्वांचं या ठिकाणी वतीने सर्वांच्या शुभ हस्ते संस्थेच्या मुख्य कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे.
उद्घाटन हे शार्प किती वाजता होणार आहे आणि काय काय उप कार्यक्रम असणार आहे?
उद्घाटन दुपारी तीन वाजता या ठिकाणी होईल. त्या मुख्य दरवाजावरती एक कोनशिला लावणार आहे. कोनशिलेचं उद्घाटन, मुख्य दरवाजाचं उद्घाटन करून फीत कापून आतमध्ये आल्यानंतर लॉकर रूमचं त्या ठिकाणी उद्घाटन कृषी मंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत.
तर चला तर वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयाचं जे उद्घाटन आहे ते दुपारी तीन वाजता होणार आहे आणि यासाठी हे कार्यालय सज्ज झालेलं आहे आणि अनेक मान्यवर आणि एकूण आपल्या या पतसंस्थेमध्ये ठेवीदार, सभासद आणि खातेधारक किती आहेत, काय सांगाल?
बोला अध्यक्ष अध्यक्ष.
चार हजार आठशे एकोणऐंशी सभासद ठेवीदार खातेदार आहेत पतसंस्थेमध्ये.
बरं, एकूण शाखा कुठे?
कामशेत, देहू आणि सोमाटणे, तळेगाव अशा चार शाखा आहेत आणि हे मुख्य कार्यालय.
पन्नास कोटीच्या ठेवी आहेत. तर एकूण पन्नास कोटीच्या शेवी ठेवी असलेली ही श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था एक ग्राहकांच्या विश्वासाची पतसंस्था आहे. मावळ तालुक्यामध्ये अनेकांना उद्योजक होण्यासाठी, अनेक शेतकऱ्यांना, अनेक उद्योजकांना आधार दिलेला आहे आणि केव्हाही या ठिकाणी कर्ज उपलब्ध करून देणारी ही विश्वासू श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था आणि तिचं मुख्य कार्यालयाचं उद्घाटन हे सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता होत आहे. चला तर सर्व या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहून या उद्घाटनाचे साक्षीदार होऊया. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.